हा, आपण शेतात आला, चला काहीतरी मस्ती करू.
नाही नाही, आपण माझ्या आजीची गोष्ट सांगू करू.
हा, सांग सांग सांग, लय भारी, सांग जरा सांग.
सांग बरं, सांग.
मग मी सांगतो हा.
हो हो सांग.
आपण अं, माया माझी आजी जाऊ लागली अं, शे धुणं धुवायला.
हम्म.
मग तिला दिसल्या पाच बोळ्या, एका पा एका बोळ हा
कोणी गोळा होय? बाबा
हा, त्या म्हातारीचे केस पांढरे होते का?
एक एका बोळीत ग अरे असंच असते.
हा हा हा.
मग एका बोळीत हात घातला, रुमाल घातला.
होय, रुमाल घातला होय.
हा, दुसऱ्या
बाबा,
बाबो, रुमाल घातला
दुसऱ्या रुमाल दुसऱ्या दुसऱ्या बोळीत हात घातला, तिला घातली लिपस्टिक.
होय.
हा, लिपस्टिक का?
तिसऱ्या बोळीत हात घातला.
ते आजीला तोंडाला लावली.
हा हा, मग तिसऱ्या बोळीत हात घातला तर पावडर घातला.
पावडर लावला का तोंडाला मग?
होय, पावडर पावडर लावला असेल तोंडाला.
हा हा चौथ्या हा चौथ्या गो- बोळीत हात घातला, मग मग ना रुमाल घातला.
तुझी आजी गोरी झाली मग आला मग आता. हा,
होय, रुमाला तोंड पुसला असेल पावडर लावलेलं.
हा हा
चिमणा असं नाकाला.
हा,
मग ते पाचव्या बोळीत हात घातला, तिला घातला बूट.
ते
हा, कुठं घातला
हम्म.
बूट पायात घातला असेल.
म्हातारे?
हा
म्हातारे आजीच असेल तुझ्या म्हातारे म्हातारे
हा, मग आयला
हा, नाही नाही,
असला कुठं का असला
आजाला होते.
हा, असला बिर्याणी बिर्याणी. हा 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 पुन्हा मग पुन्हा मग माझी आई पुन्हा मग माझी आजी घरी गेली.
माचोर होता का म्हणत्या म्हातारीने मग? माचोर होता तुझ्या म्हातारे ड्युटीला असते तुझ्या म्हातारीला.
हा,
मग अं, पुन्हा मग कावळा आला. कावळा म्हणला
कावळा का कावळा पांढरा होता का काळा होता?
काळा काळा. अं, हा
काळा होते त्यावेळेस काळा.
हा हा
तू म्हणते तुझं मग तुझं
अं,
हा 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 सांग
काळा काळा
असं थोडं.
सांग सांग.
अं, पुन्हा ती होता, मग ती म्हणला, म्हातारे म्हातारे तुला इथून कोण.
म्हातारे म्हणलं होय.
हा, मग काय करू मी तरी?
मग काय म्हणे मग आजी म्हणत मग म्हातारे म्हणलं.
अं, मग अं, ते म्हणला एवढं सारं सामान कुठं घटलंय ते अं, हा
होय, कावळा म्हणला होय.
बाबा काळा बोलता येतं होय.
बाबू, कावळा बोलतो या माझी
हा
बाबा मग तुझ्या आजीने ते असून रे बाई.
हा अं,
लय भारी आली असं मजा.
हा, सांग सांग आपली गोष्टी.
मग ना पुढं मग कावळा म्हण आजी म्हणली माझी, अरे मी गेले आणि पाच बोळ्या मला दिसल्या, एका एका बोळीत हात घातला.
होय, तुझ्या आजी म्हणली होय कावळ्याला.
हा
बरं बापरे, तुझ्या आजी बोलतो
बाबो, क्या बात है.
हा
ताटच बोलतो.
हा
हो,
अं, मग मग म्हणली की अं, मा- पाचवी बोळीमध्ये हात घातला तर मला एक एक सामान समद गटलं.
हा हा. होय, कसं घडलं?
एक एक घातलं होय.
हा, म्हणजे
कसं कसं घडलं?
बापरे, असं
एका एका बोळीत घा हात घातला, एक एक सामान गटलं.
आणि कावळ्याला बी घातला का?
नाही मग नाही, लास्टला सांगतो.
हा हा
कावळा मग कावळा गेला ते माझ्या म्हातारीच्या माझ्या आजीचं हे ब- ऐकून गोष्ट, तर मग गेला कावळा.
हा. कावळा गेला होय.
हा,
मग काळा का कुठेच गेला?
कसं काय रो?
कसं गेला? चल गेला
उडत गेला उडत.
चलत का?
मग पंख होतं कशी.
होय, उडत गेला होय. हा हा
बरं सांग सांग सांग.
हम्म पंख हा, मग तिथे गेला, मग समद्या बोळीमध्ये त्या बोळीपाशी माझ्या आजीने जिथे गेलती का
हा. कुठे गेला?
हा, बरं सांग सांग.
हा हा हा.
त्याच बोळीपाशी गेला. मग त्यानं बी पाची
पहिल्यांदा कोणत्या बुळीत हात घातला त्यानं?
समजेच म्हणजे एक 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 करून समजेच.
हा हा हा. त्याला काय वाटलं पहिल्यांदा?
मग अं, काहीच नाही घटलं त्याला, इंचू चावला. मग बँकेत गेला आणि मार खाऊन आला, पैसे नाही म्हणून.
हम्म. होय, कसा मार खाल्ला त्यानं? होय
गोष्ट छान वाटली का रे?
होय, तुझ्या आजीची गोष्ट काय बी फेकू नको बाबा.
काय तुझ्या आजी नसली म्हातारी रे, काय तुझ्या आजी काय नसते.
अरे नाही रे, खरंच वाटलं.
चल तुझ्या आजी असं.
काय झालं?
अरे काय झालं? कुठं कुठं?
कुठं? ती बघा.
चला बरं समजा जाऊन बघू.
हो. ओय, यार, तू भूत आहे रे देवा.
ओय बाबा, खरंच रे बाबू.
ए, हॅलो बोला.
ए, बघ आलं रे.
नंबर शाला बोलो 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 लवकर.
मी नका.
भूत आलं रे.
ओय बाबा, ओय बाबा.
ए, कोण?
ए बाई, तू कोण आहे?
ए, कोण आहे?
कोण आहे?
मी ती म्हातारी स्वेटरवारी भूताली.
इकडे
ज्या म्हातारीची गोष्ट करत होता का, त्या म्हातारी आहे मी. ज्या म्हातारीची गोष्ट करत होता त्या म्हातारी आहे मी.
तू कशाला आली तिथं?
कशाला आली का?
कशाला आली तू? ए बाबा, कशाला आली?
तू कशाला आली तिथं?
कशाला?
मी तुमचं सगळ्याचं रक्त प्यायला आले.
कशाला?
आम्ही कशा?